खायला स्वादिष्ट आणि एकदम खमंग हा सार जर तुम्ही कोणत्याही सणाला सार चांगल्या व्यवस्थितपणे बनवता येत नसेल तर गावाकडच्या पद्धतीने एकदा तरी सार बनवून पहा आजीच्या हाताने कसं बनवला आहे हे बघा आजीने आता सारासाठी मसाला गरम ते तेल टाकलेला आहे तव्यावरती आणि हे सर्व सायचे बघा कांदे बुजून घेतलेले इथं खोबरे घेतलेले आहे थोडेसे जास्त आणि या हिरव्या मिरच्या आणि गावठी कोथंबीर आणि आता आजी हे सर्व भाजून घ्यायचं ना सारासाठी

जवळ दोन चमचे अंदाजानुसार दण टाकलेले आहे आणि एक, एक चमचा हळद टाकले हा नाजी आजी हे बघा आणि जोरदार चुळीवरती हे भासताय त्याला मसाल्याला कलर येतो घेतलं आणि या ठिकाणी आपली डाळ शिजते बघा आणि आजी आज आता व्यवस्थित परतून घेत आहे सारासाठी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आजीने भाजण्यासाठी बघा आता चुलीवरती चांगले तव्यावरती चांगले गरम होऊन द्यायचे ते बघा चार पाच पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहे गावठी कोथिंबीर आणि कांदे ते चुलीमध्ये भाजून घेतले होते ना ते पण आजीने आता टाकले आता व्यवस्थित तेल टाकून ते चांगले गरम होऊन द्यायचे आणि या ठिकाणी आपली खोबर आणि धन आणि हळद हळबाक घेतलेले आहे तेल टाकलेलं आहे आजीने आता काय आजी बन द्या आता चाललं भाजी तेल टाकली जायचा मसाला भाजी जायची काय आता आजी हे सर्व मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आणि ताजा ताजा मसाला तयार करणार आपला हा आणि एकदम सारा हे बघा आजीने आताच घेतलेले आहे डाळ कारण की याच्यामध्ये सारामध्ये जास्त घट होते ना त्याच्यामुळे चव येते ना आजी साराला त्याच्यामुळे घेतलंय तुम्ही आता आजी हे मस्त पैकी मिक्सर मध्ये बारीक करणार बघतच तसं राहणे सारासाठी घेतलेले आहे इकडे लसूण टाकलेला आहे आता आणि या ठिकाणी तेल बघा अंदाजानुसार तेल टाकलेलं आहे जवळजवळ मला अंदाज असं ना आजीने दोन किंवा अडीच वगैरे तेल घ्या तुम्ही सारासाठी हा ना आजी आणि जोरदार जाळ चालू झालेला आहे आता चुलीखाली हे बघा आजीने मिक्सरमधून बारीक करून आणलेलं होतं हा ना आजी काय काय, काय कांदा हिरव्या मिरच्या होत्या त्याच्यामध्ये अजून खोबरं धनं आणि थोडीशी हळद होती सर्व साहित्य आजीने आता मिक्सरमध्ये बारक बारीक करून आणलेलं आहे आता इथे जोरदार तयारी चालू आहे आता बघा आपली याची साराची आता तेल टाकून लसूण टाकलाय चांगला जांगला लाल पडतून जायचा आहे आजी आता आपण सारासाठी फोडणी देतोय का बघा आता कढीपत्ता पत्ता हा कढीपत्ता पत्ता टाकलेला आहे लगेच तेल खूप जोरात होतं थोडं सावध रा तेलापासून आणाची आता कांदा कोथिंबीर मसाला जवळजवळ एक चमचा टाकणार आहे आजी जेणेकरून या मसाला खूप तरी आहे बघा बघा आजीने टाकलेला आहे कांदा कोथिंबीर मसाला आणि लगेच मसाला टाकला ताजा ताजा तयार करेल पायी भाजी म्हणजे एकदम साराची भाजी स्वादिष्ट आहे ना एकदम चुलीवरची गावरा खेड्याची भाजी ना आजी अशा प्रकारे आता तुम्ही अंदाजानुसार त्याला घट करायचंय का जास्त पातळ करायचंय तुमच्या घरातील मेंबर नुसार राहणार आता घरात एवढे चार पाच जण जेवणार आजी बघा ये याचं पाणी आहे डाळीचं मस्त चवीला असतं दे त्याच्यामध्ये फेकू नका जाऊ त्याचा वापर आपण साराला करतो एवढं लक्षात राहू द्या डाळी पाहिजे काय आजी डाळीचं पाणी साराला वापरलं तर चव येते हा आता तरी पण खूप दिसायला लागली आजी आज कोणता मसाला कांदा कोथं दे आता आजी झालं ना उकळून द्यायचं ना हा आता जवळ जवळ दहा पंधरा मिनटं उकळून द्यायचा हा व्यवस्थित आपल्याला सार चांगला आरक उतरला पाहिजे एकदम स्वादिष्ट अशी खेड्याची भाजी सणाच्या दिवशी आज प्रांत मध्ये भगवान श्री रामजाच्या राम। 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 राम जन्मनिमित्त नैवेद्य दाखवण्यासाठी हे सर्व करत आहे आजी आता बघा अशा पद्धतीने आजींनी बनवलेला हा जनजनीत सार आणि खमंग खायला बघा कितीतरी आलेले आहे पौष्टिक असा हा मस्तपैकी सार म्हणतात हा आज आपले अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाची प्रतिष्ठा मूर्ती बसवणार आहे जेणेकरून आता हा त्यांच्यासाठी नैवेद्याचा सण आहे मस्तपैकी आणि घरात पण आनंदाचं वातावरण आहे दिवाळीचं अशा पद्धतीने जर तुम्ही सार बनवला असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये त्यावर जय शिवराय जय जै महाराष्ट्र धन्यवाद